नमस्ते Dr Aru healthy lifestyle family. आज 8 फेब्रुवारी 2025 रोजी मला PM Shri बॅरिस्टरनाथ पै विद्यालयात माता पालकांसाठी आयोजित केलेल्या पाककृती स्पर्धेचे परीक्षक म्हणून आमंत्रित करण्यात आलेले. त्यासाठी मी शाळेचे मनापासून आभार मानते.
पहिल्यांदाच आभार मानते, कारण आता परीक्षणाला जवळजवळ एक तास तरी लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे उपस्थित सर्वांचं मी मनापासून शाळेच्या वतीने आभार मानते. अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. इथं उपस्थित असलेल्या डॉक्टर अरुंधती मांगले मॅडम यांचं एक यूट्यूब चॅनेल आहे. चॅनेलचं नाव आहे Dr Aru healthy lifestyle असं त्यांचं एक यूट्यूब चॅनेल आहे. त्या चॅनेलवर त्यांच्या दररोजच्या काही रील्स येत असतात, त्या सगळ्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत.
बघता बघता परीक्षणाला सुरुवात झाली. आजच्या पाककृतीचा विषय होता फोर्टिफाईड तृणधान्यापासून बनवलेले विविध पदार्थ. माता पालकांनी खूप छान छान पौष्टिक असे पदार्थ बनवून आणलेले. नाचणीपासून बनवलेलं दूध, नाचणीचे मोदक, नाचणीचे सूप, त्याचबरोबर त्यापासून बनवलेला ढोकळा, मिक्स पिठापासून बनवलेले धपाटे, मिक्स पिठापासून बनवलेल्या तिखट पुऱ्या, तांदळाची खीर, तांदळाच्या आंबोळ्या, तांदळाच्या दिवशा असे विविध पदार्थ माता पालकांनी बनवून आणलेले आणि त्याला खूपच छानरित्या प्रेझेंट केलेलं. आणि प्रत्येक पालकांनी आपण बनवून आणलेल्या पदार्थाची छान माहिती दिली. बनवण्याची कृती, त्याचबरोबर त्या आहारात असणारी मूलतत्वे, त्यात प्रेझेंट असणारे जीवनसत्वे याबद्दल सुद्धा छान अशी माहिती प्रत्येक पालकांनी दिली. त्यांच्या या उत्साहाबद्दल मी खरंच त्यांचं फार फार कौतुक करेन. परीक्षणानंतर 3 निवडलेल्या पालकांना बक्षीस देण्यात आला आणि त्यांचा सत्कार करण्यात आला आणि अशा रीतीने आजच्या कार्यक्रमाची सांगता झाली.